बरं, जरासं तुम्ही इमॅजिनेशन करा, तुम्ही तुमच्या मित्रासोबत एका रूममध्ये बसलायत, ते एका कोपऱ्यामध्ये, तुम्ही एका कोपऱ्यामध्ये, बाहेर मरणाचं पाणी चालू आहे, विजांचा कडकडाट खडखड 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 कडकडत आहेत आणि तुम्ही दोघंजण शांत एक या कोपऱ्यात एक या कोपऱ्यात बसलेले आहात. आणि अचानक तुमचा जो मित्र आहे तो तुमच्याकडं बघतो, म्हणजे आपल्या हाताचे नखं असतात ना हे, हे असे उपटायला चालू करतो. एक, दोन, तीन, चार, आणि तो नख उपटल्या परत उजळणी मारतो. हा एक, दोन, तीन, चार, हाताचे झाले की पायाचे, पुन्हा पाच, सहा, सात, आठ, नऊ. कसं फील येईल तुम्हाला? तुमचा सख्खा मित्र, ज्या मित्रासोबत तुम्ही सगळे काही प्रायव्हेट गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्या मित्रासोबत असं होतं आणि तो एवढ्या डेंजरस दिसतोय की तुम्ही त्याच्या जवळ जाण्याचा पण तुमचा लाग होत नाही. कसं वाटेल? फाटल ना भाऊ टारकन. आज आपल्याकडे याच प्रकारची स्टोरी आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे अनलाईक हॉरर. असं तुमच्या सर्वांना माहिती आहे की आपल्या चॅनलवर काही सत्य तर काही काल्पनिक गोष्टी येतात, पण जेवढ्या पण येतात तेवढ्या भारी येतात. खूप काही सत्य घटना येतात, पण त्या घटनांपैकी मला काही अशा गोष्टी आवडतात ज्या की काहीतरी युनिक असल्या पाहिजे, काहीतरी सस्पेन्स, थ्रिलर आणि भारी वाटल्या पाहिजे. काही रेग्युलरच रेग्युलर रेग्युलर त्याच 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 तशा प्रकारच्या स्टोरीज प्रत्येक चॅनलवर पडलेल्या आहेत. आपल्या चॅनलवर काहीतरी युनिक मसाला भेटतोच. तर चला आता उशीर न करता आपण आपल्या या स्टोरीला सुरुवात करूयात. हे बघा, दिवसा पावसाळ्याचे सुरू होते आणि मी आणि माझा मित्र प्रवास करत होतो. मोटरसायकलवर होतो. साहजिकची गोष्ट आहे, मुलं मुलं कधी कारमध्ये जात नाहीत. आम्ही मिडल क्लास असल्यामुळं आमच्याकडं मोटरसायकलच होते. मोटरसायकलवर आम्ही प्रवास करत होतो आणि आज असं वाटलं नव्हतं की पाऊस चालू होईल म्हणून, पण दुपारी बाराच्या दशात पाऊस चालू झाला आणि एवढ्या जोरात पाऊस चालू झाला की मोटरसायकल चालवता पण येत नव्हती. इतक्या जोरात पाणी चालू झाला होता, खूप जोरात झप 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 पडत आहे, विजा गडगडत आहेत, फळाफळ फळाफळ वाजत आहेत. आमच्या दोघांनाही फार भीती वाटायला लागली. आम्ही दोघांनी विचार केला की यार कुठंतरी आडोसा वगैरे बघूयात आणि आपण तिथं थांबूयात. पहिले तर विचार झाला की एखाद्या झाडाखाली थांबूयात, पण नंतर लक्षामध्ये आले की नको, झाडावर पण वीज पडते.
मग आम्हाला रोडच्या साईडला एक घर दिसलं. त्या घरापाशी आम्ही गाडी नेली आणि त्या घरामध्ये वाकून बघण्याचा प्रयत्न केला, पण त्या घरामध्ये काहीच नव्हतं. फक्त सिंगल रूम होते, सिंगल रूम, घर पण सिंगल रूम. आणि त्या घराच्या रूमचा जो दरवाजा होता, म्हणजे त्या घराचा जो दरवाजा होता तो बाहेरून लावलेला होता. नॉर्मलसा दरवाजा होता, जसं आपलं आताच्या जमान्यामध्ये कशी एक फाळी असते, त्याला एक एकूण दरवाजा, कोंडी वगैरे असते, तशा प्रकारचा तो दरवाजा होता. आम्ही उघडला आणि त्या रूममध्ये जाऊन बसलो. चांगली रूम होती, पण असं वाटू लागलं की खूप दिवसांपासून बंद पडलेली रूम आहे. त्या रूममध्ये खाली धूळ साचली होती, वरही काही नव्हतं, आजूबाजूलाही काही नव्हतं, काहीच नव्हतं. फक्त त्या रूमला एक खिडकी होती आणि ती पण मोठी खिडकी होती आणि ती पण फुटलेली खिडकी होती. आता आमच्या दोघांना बसायला तिथं काही भेटलं नाही, म्हणून आम्ही काय केलं, एक या कोपऱ्यामध्ये बसला, एक या कोपऱ्यामध्ये बसला. पण यार तुम्हाला एक गोष्ट सांगायचा विसरलो, त्या रूममध्ये जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस त्या रूममध्ये एक मोठा आरसा होता. कमीत कमी असा अर्धा, आपण त्या आरशासमोर उभं राहिलं की आपलं अर्ध शरीर त्या आरशामध्ये दिसल अशा प्रकारचा तो आरसा होता. आणि तो आरसा बी फार जुना होता, त्याच्या चौकून चौकून असं गर्दा लागलेला होता आणि त्याचा जो स्वच्छ एरिया होता तो सेंटरलाच होता. आता बघा तुम्हाला कसं सांगावं, आपण आपल्या व्हिडिओला जेव्हा विंटेज देतो तशा प्रकारचा तो आरसा होता. मी काय त्या आरशामध्ये पाहिलं नाही, पण माझा मित्र आल्या आल्या त्या आरशामध्ये गेला, थोडंसं साफ केलं, असं भांग वगैरे व्यवस्थितशीर केला आणि तो एका कोपऱ्यामध्ये बसला. बसल्याच्या नंतर मी असं वाट बघू लागलो की हा काहीतरी बोलल किंवा मी काहीतरी बोलल, पण असं एकदम शांत शांत होतो आम्ही. मला वाटलं की यार आम्ही इतकं भिजलेलो आहोत त्यामुळं थोडंसं झालं असेल, बोलायला थोडंसं हे होत असेल, त्यामुळं मीही काय बोललो नाही. मीही अंगामधली गरमी वगैरे बाहेर काढण्यासाठी थोडासा शांतच बसून राहिलो होतो. शर्ट वगैरे काढून ठेवलं होतं, तर त्याने शर्ट वगैरे काढून ठेवलं होतं. आम्ही दोघेही एका एका कोपऱ्यामध्ये बसलो होतो. आता माझ्या अंगामध्ये जी पॅन्ट वगैरे होती ती हडकली. मला वाटलं की त्याने त्याचीही पॅन्ट हडकली असेल. आता मी इथंच बसून त्याला हाक मारले, का रे वाटतंय का की पाऊस थांबला म्हणून? तो एकही शब्द बोलत नव्हता. आणि ज्या रूममध्ये आम्ही थांबलो होतो ते छताचं होतं, त्यामुळं बाहेर पाणी किती पडतोय काय नाही ते आम्हाला माहीत नव्हतं. आणि जी खिडकी होती ती छोटीशी तुटलेली होती आणि उठून बघायचा फार कंटाळा येऊ लागला. त्यामुळे मी त्याला विचारलं की थांबला असेल का रे पाणी? तो एक नाही बोलला ना दोन नाही बोलला, तो एकदम शांतपणे बसलेला होता, एकदम आरामशीर, खाली मुंडी घालून. मी पुन्हा त्याला विचारलं, अरे अंक्या पाणी थांबला असेल का, निघाव का आपण? तो बोलला नाही. मी उठलो, खिडकीमधून बाहेर बघायलो तर आश्चर्यचकित घटना, बाहेर सगळा अंधार गुडूप दिसू लागला, पूर्ण अंधार. विचार करायची गोष्ट आहे की मी म्हणजे आत्ता आम्ही अर्धा ते एक तास झाला होता फक्त त्या घरामध्ये येऊन बसलो होतो, त्या एका तासामध्ये अंधार कसा पडेल? आम्ही जेव्हा घरामध्ये आलो होतो त्यावेळेस बारा वाजले होते, फक्त बारा साडेबारा वाजले होते आणि इतक्या लवकर अंधार. मोबाईलची स्क्रीन ऑन करून बघतो तर मोबाईलची स्क्रीन ऑन होत नाही आहे, तो बंद पडलेला होता. आणि माझा मित्र अजूनही त्याच कोपऱ्यामध्ये बसलेला होता. आणि मी हरबळायलो, खिडकी उघडण्याचा प्रयत्न करायलो, खिडकी उघडत नव्हती. दरवाजापाशी गेलो, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागलो, दरवाजा उघडत नव्हता. मला काहीतरी गडबड वाटायला लागली. असं होणं शक्य नाही ना वास्तवामध्ये. समजा कसं आहे, आपण नॉर्मली आपल्याला माहिती आहे की अंधार पडण्यासाठी चार पाच घंटे बाकी आहेत आणि अंधार अचानक पडतो. भयंकर प्रकार आहे ना. मी भिलो यार, कुणाचीही फाटेल साहजिक आहे, तिथं तर तुम्ही असले असताना तुमची पण फाटली असते. मी माझ्या मित्राला बोलतोय, अरे अरे बाहेर बघ की काय विचित्र प्रकार झालाय, अंधार पडलाय पूर्ण, उठून बघ की काय झालंय ते. तो तरी पण आपल्या एका जागेवर बसलेला शांत म्हणून, एक नाही दोन नाही. मी म्हणलं अरे तुला ऐकू नाही का रे मी काय म्हणतोय ते? त्याला हात लावला मी, असा हात होता, हात लावला, त्याचं अंग मला इतकं गरम लागलं की माझा हात मी बाजूला काढला, इतकं भयंकर गरम त्याचं अंग लागलं, जसं की त्याला फुल ताप आली आहे. तो मानवरी करतो आणि माझ्याकडं बघतो असं. त्याचे जे डोळे आहेत ते पूर्णपणे काळे पडले होते. जे पांढरा पांढरा भाग असतो आपल्या डोळ्यामधला तो पण काळा पडला होता. त्या काळ्या कलरमध्ये त्याचे बुबळं दिसत नव्हते की कुठं आहेत काय आहेत म्हणून. आणि त्याचे हे डोळे पाहिल्याच्या नंतर मी फार घाबरलो. मला माहिती आहे, मी फार मूवीज वगैरे बघितलेले आहेत भूता वगैरेच्या, आणि भूताचे डोळे कसे असतात ते मला माहिती आहे. मला कळलं की याच्या अंगात भूत घुसलं आहे. मी खाडकर एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलो आणि त्याच्याकडं पाहिलो आणि म्हणतो, अंख्या अंख्या काय झालं, अंख्या का, का असं करतो अंख्या? तो माझ्याकडे असा बघतोय आणि खटकर मानाश केले, आपला हात वर केला, आपल्या हाताच्या नखांकडे असा बघितला आणि असं उपटायला लागला. सुरुवातीला त्याचा पहिलं नख त्याला उपटलं गेलं नाही, कारण की त्या नखाचा त्याने नख काढून खाल्लं होतं, त्याच्या हाताला येत नव्हतं. त्याने काय केलं, ते असं दातामध्ये धरलं आणि दाताने असे कचकन उपटलं.
आणि थुकलं. थुकल्याच्या नंतर तो काय म्हणला, एक. दुसऱ्या नखाला धरलं हातानं, उपसलं. त्याला म्हणलं दोन. आता ते काय धरलं न उपसलं उपसत नव्हतं, त्याला वेळ लागू लागला, पण ते त्या प्रकारे उपसू लागलं. ते पाहून मला भीती वाटू लागली. असं हलवतोय, उपसतोय, उपसतोय, हलवतोय, उपसतोय, पण त्याला उपसूनच काढतोय. त्याच्या एका हाताची नखं त्यानं पूर्ण उपसून काढली आणि ते पूर्ण नख पंधरा मिनिटामध्ये उपसून काढली त्यानं. आणि त्या पंधरा मिनिटामध्ये त्या पाची नखाला गिनती केली त्याने. एक नख उपटलं की एक, दोन नख उपटलं की दोन, तीन, चार, पाच. आता इकडच्या हाताची नखं त्याला नखाने धरता येत नव्हते, त्यामुळे इकडच्या हाताची नखं त्याने दाताने उपसली. खट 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 खट. राहिली पायाची नखं. मी साला तिथे एका कोपऱ्यामध्ये बसून, हे काका रे बापू, मयो देवा, मग अशा हालत. भोंबळायला पाहो तोंडातून आवाज निघणं, खिडकीमधून पळायला जावं, खिडकी उघडणं, दरवाजा उघडणं, बाहेर बघावं, अंधार गुडूप पडाय, चला काहीच दिसेना, एक लाईट दिसेना ना किरकिरीचा आवाज येईना, कशातच काही नाही, सगळं काही शांत आणि सुनसान. आणि आता चालू इकडं नको पटणं, एक दोन तीन. त्याचा जो पाय आहे, नॉर्मली आपल्याला जर आपला पाय असा वर घ्यायचा असेल तर मांडी घालतो आपण, बघतो. त्याने त्याचा पाय असा उलटा मोलटा मोलटा उलटा, त्याचं मांस टोंगळ्यापासून बाहेर आलं होतं आणि त्यानं त्याच्या पायाची सुद्धा नखं मोडली, दातानं उपसून काढली. त्याचा हा एक तास प्रकार चालू होता आणि मला माहीत नाही तो असा का करू लागला, पण त्यानं त्याचे दोन्ही पाय मोडले होते. त्याला त्रास होऊ लागला की नाही होऊ लागला त्याचा त्याला माहीत, पण चला हे सगळं पाहून मला उलटीने त्रास नक्की होऊ लागला भयंकर पद्धतीने. एवढं झाल्याच्या नंतर तो माझ्याकडे बघितला, हसला. आता हसल्याच्या नंतर तो नॉर्मल बसायला पाहिजे ना. त्या रूममध्ये एक गोटा पडलेला होता, छोटासा गोटा, असा नॉर्मलसा छोटा गोटा, गिठ्ठी कशी असते आपली मीडियमवाली गिठ्ठी, त्या प्रकारची गिठ्ठीचा एक छोटासा गोटा पडला होता. त्याने ते हातामध्ये घेतला आणि त्या गोट्याने आपल्या दाताला हाणायला लागला, खट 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 खट. आणि जितके पण दाता त्यानं पाडले त्या दातांना मोजायला लागला. जे हाताचे आणि पायाचे मिळून वीस झाले होते, त्याच्या वरची जी गिनती आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अशा प्रकारची उजळणी म्हणायला लागला.
दातं पाळले, सगळे दातं पाळले आणि त्या जिबीला ते पडलेल्या बोचऱ्या दातांना असं करायला लागला अशा प्रकारे आणि माझ्याकडे पाहून हसायला लागला. अरे आहे मला काय कळेना, मी इकडं परेशान, बोंबलता येईना, आवाज बाहेर येईना, बाहेर निघता येईना, त्याला पकडता येईना, त्याचा अवतार इतका भयानक झाला आहे, त्याला हात लावायला गेला तिथं गाणं फाटायली. ती जी गिटी आहे ती गिटी तो उचलतो आणि आपल्या हातावर असं जोरजोरात घासायला लागतो, कर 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 जोर जोरात. अरे बापरे, त्याच्या हातावरचं कातडं सगळं उपसायला लागलं, असं निघायला लागू लागलं, उपटू लागलं, ते असं रक्त बाहेर पडू लागलं. त्या गिटीच्या एका गोट्याने, तुकड्याने त्यानं त्याचं पूर्ण शरीर रक्त भंबाळ केलं आणि अखेरकार तो तिथं पडला. करीब करीब मी कमीत कमी बघा मी तीन ते चार घंटे त्या जागेवर अडकून राहिलो. नंतर कुणीतरी आलं, त्यानं दरवाजा उघडला, मधात पाहिलं तर माझा मित्र एका कोपऱ्यामध्ये पडलेला, मी एका कोपऱ्यामध्ये बसलेलो. आमच्या दोघा जणांना उचललं त्यांनी आणि घेऊन गेला दवाखान्यामध्ये गेला, याला पट्ट्या वगैरे लावल्या आणि तिथून त्याच्या घरच्यांना सांगितलं की बाबा असं असं झालेलं आहे. त्याच्या घरच्यांनी मोठी गाडी आणली, त्याला बसवलं गाडीमध्ये आणि आमच्या दोघांनाही सोबत घेऊन गेले. आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला पुन्हा दवाखान्यात नेलं. मी दवाखान्यामध्ये जाऊन बघतोय काय केलं त्यानं, तर त्याच्या पट्ट्या वगैरे लावलेल्या होत्या त्या सगळ्या उखळल्या त्याने आणि पुन्हा तो आपलं मांस उकरत बसला होता रात्रीला. आणि रात्रीलाच त्याला दवाखान्यामध्ये नेलं होतं. मग त्याला कोणीतरी म्हणे की याच्या अंगामध्ये काही घुसलं असेल म्हणे, दवाखान्यात राहणार नाही आहे, तुम्ही एक काम करा, कोणापाशी दुसरीकडे तरी याला घेऊन जा, तिथं कदाचित राहिलं तर राहील. त्याच्या आईवडिलांनी आणि मी मी सोबतच गेलो होतो. एका बाबाकडे घेऊन गेलो. नॉर्मलसा माणूस दिसायला, साधेसुधे कपडे घालणारा. त्यानं आम्हाला एका रूममध्ये बसवलं. दहा पंधरा लिंब घेऊन आला, लिंब कापले, कटा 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 कटा, हळद कुंकू आणलं, समोर काहीतरी वस्तू ठेवल्या आणि काहीतरी विचित्र प्रकारचे तो मंत्र म्हणायला लागला. जसे जसे तो मंत्र म्हणायला लागला तसा तसा हा बोंबलायला लागला जोरजोरात जोरजोरात. त्याने जे काय त्याला खाऊ घातलं, पिऊ घातलं, त्याला लिंब खाऊ घातले, डोळ्यात लिंब पिळले, ते लवंगा खाऊ घातल्या, असं खूप काय काय विचित्र विचित्र प्रकारचं त्याला खाऊ पिऊ घातलं. आणि नंतर तो शांत झाला आणि त्याला तिथून जायला सांगितलं. आम्ही विचारलं त्याला की काय झालं होतं, तर तो म्हणला होता की यानं अशा कोण्यातरी वस्तूला हात लावला असेल किंवा ती वस्तू हातामध्ये घेतली असेल किंवा सोबत असेल किंवा अशा वस्तूच्या जवळ गेला असेल की ती जी वस्तू आहे ती श्रापित असेल. आणि याने जेव्हा त्या वस्तूसोबत छेडछाड केली त्यावेळेस त्या वस्तूमध्ये जो श्राप आहे तो याच्या अंगामध्ये घुसला आणि याच्यासोबत हा सगळा काही प्रकार झाला आहे.
बघा, आठवण करा कोण्या वस्तूपाशी गेला किंवा ती वस्तू घरामध्ये आहे का कुठं आहे म्हणून. मी साला डोक्यावर जोर लावला आहे, कोण्या वस्तूपाशी गेलं, काय केलं. आम्ही जिथं पण थांबलो, जिथं पण गेलो, दोघंजण सोबत गेलो, याच्यासोबतच असं का झालं. नंतर लक्षामध्ये आलं की आम्ही ज्या रूममध्ये गेलो होतो त्या रूममध्ये एक आरसा होता आणि त्या आरशामध्ये मी नव्हतं बघितलं, त्या आरशामध्ये फक्त यानेच बघितलं होतं. आणि हा तिथं असा आपले केस सावरू लागला आणि सावरता सावरता हा याला एक शब्द म्हणला होता की यार या आरशामध्ये मी लय सुंदर दिसायलो, लयच भारी दिसायलो, असं वाटायला की जगातला सुंदर माणूसच मी आहे. आणि असं म्हणून तो तिथं आपले केस सावरू लागला आणि नंतर तो खाली बसला होता. आणि जेव्हा तो बसला होता तेव्हापासून तो काय तिथून उठला नव्हता. मला कदाचित वाटतंय त्या आरशापासूनच असं झालं असेल. आणि कहाणी इथंच संपली. कहाणी थोडी छोटी होती पण बरी होती. आता काल्पनिक की सत्य हे मला माहीत नाही, पण कहाणी ऐकताना आणि वाचताना मला मजा आली. <laughs> तुम्हाला जर मजा आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, नाहीतर भेटू तुमच्या घरात आरसा बसवेल. आणि सकाळी सकाळी तर तुम्ही आरशात पाहताच, आरशात पाहिलं की कार्यक्रमच. आणि सांगायची अजून एक गोष्ट म्हणजे कोण्या पण वस्तूला छेडू नका, हात लावू नका, अजिबात नाही. कदाचित भयंकर गोष्टी असू शकतात. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. आता बास झालं, टाटा, बाय बाय.